नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. आज आपण खरबुजाचा सुपर टेस्टी असा ज्यूस बनवणार आहोत, पण खरबुजापासून नाही बरं का, त्याच्या बियापासून. तुम्ही सुद्धा खरबूज कापल्यानंतर त्यातील बिया फेकून देता का? तर ह्या व्हिडिओमधील बिया खाण्याचे फायदे जर आपण ऐकलात तर आपण बिया कधीच फेकून देणार नाहीत, कारण आयुर्वेदामध्ये खरबुजाच्या गरापेक्षा बियाचे फायदे खूप जास्त सांगितलेले आहेत. तर आता ते या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. चला तर मग टेस्टी असा ज्यूस बनवूया. तर आता ज्यूस बनवण्यासाठी मी इथे एक असं मध्यम आकाराचं खरबूज घेतलं आहे. आता स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलं आहे, त्याला मधोमध कापून घेत आहे आणि आता ह्या बिया आपण याच्या अजिबात फेकून देणार नाही. तर या बियाचे खूप असे मोठ्या प्रमाणात फायदे आपल्या शरीरात होतात, म्हणून आपल्याला गर तर आपण चिरून खाऊ शकतो, परंतु ह्या बिया आपण फेकून देतो आणि आपल्या अतिशय मौल्यवान असा आपल्या शरीराला होणारा फायदा आपण या बियांचा घेत नाही. म्हणून आज आपण यापासून एक अतिशय टेस्टी असा ज्यूस बनवतोय. तर आता अशा पद्धतीने मी या खरबुजाच्या आतमधील सर्व बिया काढून घेत आहे. तर खरबुजाच्या बियामध्ये व्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंट्स आणि खूप मोठ्या प्रमाणात असे स्निग्धता असते आणि शिवाय खरबुजाची प्रवृत्ती ही थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला हे खरबूज किंवा खरबुजाच्या बिया आपल्या शरीराला गारवा देतात. आणि विशेष म्हणजे ह्या खरबुजाच्या बिया पित्त व वायुशामक आहे, आतड्यांची स्वच्छता करते. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो ना त्यांच्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. किडनी स्टोन असो किंवा इतर आपले कुठले ब्लड प्रेशर असो त्याला नियंत्रित ठेवते आणि डायबिटीस पेशंटसुद्धा हा ज्यूस नक्की पिऊ शकता. तर आता बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण आतून याच्या बिया खरडून घेतल्या आणि पाण्यासकट त्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्या. आता यामध्ये थोडासा बर्फाचा चुरा घातला आहे आणि याच्यामध्ये थोडंसं आपण साखरसुद्धा घातले आणि आता यामध्ये एक रिच टेस्ट येण्यासाठी मी इथे एक मिल्क पावडरचं एक पाऊच घालणार आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे या ज्यूसची टेस्ट अतिशय अप्रतिम होते. आता थोडंसं अगदी चिमूटभर मी इथे काळं मीठसुद्धा घातलं आहे आणि आता एक ग्लासभर आपण यामध्ये पाणी घालून घेऊ. तर आता याला आपण छान असं एक जीव असं ब्लेंड करून घेऊ. तर बघा, अतिशय सॉफ्ट आणि टेस्टी, अतिशय सुपर टेस्टी असा आपला हा खरबुजाच्या बियापासून ज्यूस तयार होतो. तर असा हा खरबुजाच्या बियाचा ज्यूस जर करून पिला तर किडनी स्टोनला सुद्धा खूप आराम मिळतो आणि विशेष म्हणजे अतिशय तृप्तिदायक आहे आणि शक्तिवर्धक आहे आणि ब्लड प्रेशर अतिशय चांगल्या प्रमाणात हा नियंत्रित ठेवतो.
तर केसांचे विकार असो किंवा त्वचेच्या कुठल्याही समस्या असो, तर अशा पद्धतीने या खरबुजाच्या बियाचा ज्यूस नक्की करून बघा. तर आता आपण मिक्सरवर छान असं ब्लेंड करून घेतलं आहे, परंतु ह्या बिया थोड्याशा खाताना कचकच लागतील म्हणून आपण चाळणीवर याला चांगल्या पद्धतीने असं गाळून घेऊ. म्हणजे यातला जो चोथा आहे किंवा बियाचा जो खरबडीत किंवा रखरखीत भाग आहे तर तो आपल्याला सेपरेट करता येईल आणि मस्त सॉफ्ट स्मूथ असं आपल्याला इथे ज्यूस तयार होईल. तर बघा, अशा पद्धतीने चाळणीवर याचा चोथा हा सेपरेट झालेला आहे आणि आपला ज्यूस सेपरेट झालेला आहे. तर आता याला आपण बाजूला काढू आणि आपला ज्यूस आपण एका ग्लासमध्ये सर्व करून घेऊ. तर खरबुजाची ताशीर ही थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये खरबूज हे खायलाच पाहिजे. परंतु खरबुजाचा गर जितका पौष्टिक असतो तितकाच किंवा त्यापेक्षाही किंबहुना जास्त असा हा बिया आपल्या शरीराला जास्त फायदे देतात. तर अशा पद्धतीने आपण बिया कधीच आता यापुढे वेस्ट जाऊ देऊ नका. तर रखरखत्या उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं बलवर्धक, शक्तिवर्धक आणि अफलातून चवीचं असं आपलं खरबुजाच्या बियाचं सरबत म्हणा किंवा ज्यूस म्हणा इथे तयार झालेलं आहे. तर आपण एकदा अशा पद्धतीने खरबुजाच्या बियाचा ज्यूस नक्की करून बघा. तर आजची ही रेसिपी आपल्याला निश्चित फायदेशीर ठरली असेल आणि त्याचे बेनिफिट्स पाहता या खरबुजाच्या बिया आता कधीच वेस्ट जाऊ देऊ नका. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लवकरच भेटू पुढच्या छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.